Indian Army. India. Indian Army. India. Indian Navy. India. Indian Navy. India. Indian Air Force. India. Indian Air Force. India. Army and Navy. India. Rajdhani. Aaj. भारत सेनाष करो जो पीस संघर्ष करो जय जवाब जय जवाब

सगळे हिंदुस्थानी भारतीय म्हणून खांद्याला खांदा लावून एकत्र असतो आणि आज खरं तर आपला विजयच आहे असं मी मानते पाकिस्तानी सरेंडर केलं पाहिजे असं पण मी मानते कारण का ज्या पद्धतीत आपण आपले अँटी डिफेन्स मेकॅनिझम आणि काम केलं ज्या पद्धतीन पहिल्या दिवशी आपण त्यांची वॅक्स जी त्यांची आणि हेअर कंट्रोल सिस्टीम असते ती आपण पाडली ते आप ह्याच्यावरून कळतं की कि आपण किती सुपिरियर आहोत त्याच्यापेक्षा आपले जे शस्त्र आहे ते किती सुपिरियर आहे त्यांच्यापेक्षा एकही ड्रोन हे कुठे त्यांच्या आपल्या एअरस्पेसमध्ये येऊ दिलं नाही त्याच्या आधीच ते न्यूट्रलाइज करण्यात आलं तर आणि तरी आपण संयम आणि गणजालीश राज्य देश आहे पाकिस्तान त्यांच्याकडे तीन चार दिवसापर्यंत पुरेल असं एवढं अम्युनेशन आहे एवढे पैसे आहे आणि ऑलरेडी ते म्हणजे संपलं आहे तर अजून त्यांना काय संपवायचं आणि म्हणून ते शेवटचा प्रयत्न करत असतील प्रार्थ त्यांना करून चुकलं आहे की भारतीय सेनासमोर सेनेसमोर ते टिकू शकत नाही उलट आपल्या देशात धर्मा धर् आपल्या सेनेबद्दल काही चुकीच्या अफवा पसरून आपल्या देशात तेल निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तर अर्थात आपण कोणी या गोष्ट गैर करणार नाही पण हे डीएस्क्युलेट आपण केलं नाही ते एस आपण हे एस्क्युलेट केलं नाही उलट आपण डीएस्क्युलेट केलं ते एस्क्युलेट करताना काल दिसले पण आता ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे खरं तर हा विजय आहे भारत भारताचा आणि त्यासोबत जे शहीद झाले वीर जवान रजौरीमध्ये असेल तू No. <coughs> थोडे कॅज्युल्टीज झाले त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि असं अनुभूती सांत्वन आम्ही करतो त्यांच्या कुटुंब्याचं पण जेवढे कॅज्युल्टीज मला असते पाकिस्तानमध्ये झाले ते त्यांच्यावर विश्वास कधी ठेवू शकतच नाही खरं तर म्हणून हा आपला विजय आहे असं त्या ठिकाणी म्हणते अतिशय जबरदस्त कामगिरी ही आपली आर्मी नेव्ही आणि एअरफोर्सने केली दोन महिला आपल्याला प्रेस ट्रोपिंग देतो त्या विक्रम मिशिंगसोबत आणि आ, महिला या मातृभूमीच्या संरक्षणासाठी ऑपरेशन सिंधूर हे सक्सेसफुली आपल्या आर्म्ड फोर्सेसनी केलं त्याबद्दल त्यांचं ते अभिनंदन करते आणि तुम्ही दाखवून दिलं त्या जगाला की हिंदुस्तान आणि भारत देशाची ताकद काय आता कुठेतरी मध्यस्थी करण्यासाठी अमेरिकेची गरज कशा पद्धतीने येईल नाही नेहमी मध्यस्थी करायला कोणीतरी लागतं पण दोघांकडे आपण तर ते संयमाने वापरणार पण पाकिस्तानचा भरोसा नाही आणि म्हणून अमेरिकेला पडावं लागलं मध्ये लोकदर्शन मराठी चॅनलला ला, ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका